नमस्कार, स्वागत आहे तुमचं Seema's Family Kitchen चॅनलमध्ये. चला तर मग आजच्या व्हिडिओत आपण बनवणार आहोत अतिशय सोपी आणि चविष्ट अशी पोहे कटलेट रेसिपी. अतिशय चविष्ट आणि क्रिस्पी कटलेट रेसिपी. कटलेट म्हटलं की सगळ्यांच्या आवडीची ही रेसिपी तुम्ही नाश्त्यासाठी, मुलांच्या डब्यासाठी किंवा चहासोबत स्नॅक्स म्हणून पण बनवू शकता. चला तर मग आपण आता रेसिपीला सुरुवात करूया. तरी पण व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. याकरिता आपण चार मीडियम आकाराचे बटाटे घ्यायचे. इथे मी जास्त बटाटे उकडून घेत आहे, कारण मला यामधले बाकीचे बटाटे भाजीकरता वापरायचे आहे, म्हणून मी एकदमच सर्व बटाटे हे उकडून घेत आहे आणि कटलेटकरता फक्त चार बटाटे घ्यायचे आहे. जाड पोहे एक मोठी वाटी भरून जे आपण पोहे तयार करतो ते पोहे आहे. याला आपण असे चाळणीवर टाकून धुवून घ्यायचे आहे. यामध्ये पाणी राहू द्यायचं नाही. एक वाटी बारीक चिरून घेतलेला पत्ता कोबी, पाव वाटी दुधी भोपळ्याचा किस करून घेऊन त्याला पिळून घेतलेला आहे, त्याचे पाणी काढून घेतले. तीन चमचे तांदळाचे पीठ घ्यायचे, कोथिंबीर आणि दोन चमचे रवा, बारीक चिरून घेतलेली अर्धी वाटी शिमला मिरचीचे काप, चार बारीक चिरून घेतलेले हिरवे मिरचीचे तुकडे, दोन चमचे आलं लसूण पेस्ट आणि आणि दोन चमचे धने जिरे पावडर. बटाट्याला एकाचे दोन काप करून हे कुकरला तीन शिट्टीवर शिजवून घेतलेले आहे. कटलेटमध्ये घालण्याकरता चार बटाटे घेऊन त्याला बारीक करून घेऊया आणि त्यानंतर कटलेटला कोटिंग करण्याकरता पाच चमचे मैदा घेतलेला आहे. या मैद्यामध्ये अगदी थोडंसं किंचित मीठ घालून मैद्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून याला मिक्स करत राहायचं. मिक्स केल्यानंतर पाण्याची आवश्यकता पडल्यास आणखी पाणी घालायचं. ते कोटेड करता आपल्याला थोडं पातळ हवं आहे, आणखी यामध्ये थोडं पाणी लागेल, आणखी थोडंसं याला पाणी घालू. बस अशा पद्धतीने आपल्याला हे कोटिंग तयार करून घ्यायचं आहे. आता यानंतर आपल्याला कटलेटचा मसाला तयार करून घ्यायचा आहे. त्यासाठी आपण गॅसवर एक पॅन ठेवून त्यामध्ये दीड चमचा तेल घालायचं आहे. तेल गरम होईपर्यंत इथे दोन ब्रेड घेतलेले आहे. दोन ब्रेडच्या स्लाइड्स ह्या ब्रेड क्रम्स बारीक करून घेतलेले आहे. तेल तापलेले आहे. आता त्यामध्ये बारीक चिरून घेतलेल्या हिरवी मिरचीचे तुकडे घालायचे, आले लसूण पेस्ट घालून घ्यायची आणि त्याला छान परतून घ्यायचं. त्यानंतर पाव वाटी दुधीचा किस घालायचा, त्याला परतून घ्यायचं. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कुठल्याही भाज्या घालू शकता. आता यामध्ये बारीक चिरून घेतलेली पत्ताकोबी, बारीक चिरून घेतलेली शिमला मिरची घालून व्यवस्थित छान मिक्स करून घ्यायचं. या भाज्या घातल्यानंतर गॅसची पॉवर मोठी करून चमच्याने हलवत राहायचं, त्यामुळे भाज्यांमधील पाण्याचे प्रमाण हे कमी होते. आता त्यामध्ये चवीनुसार मीठ घालून आणखी छान मोठ्या गॅसवर व्यवस्थित परतवत राहायचं. बघा, यामधले पाण्याचे प्रमाण हे कमी झालेले आहे. आता यामध्ये दोन चमचे धने जिरे पावडर घालून मिक्स करून घ्यायचं. हे सर्व भाज्या घातल्यानंतर आपल्याला एक ते दीड मिनिटच परतवत राहायचं आहे, भाज्याला शिजू द्यायचं नाही. आणि आता यामध्ये थोडासा कॉर्न घालून घेत आहे. स्वीट कॉर्न हा उकळून घेतलेला आहे. तुमच्याकडे स्वीट कॉर्न असेल तर तुम्ही घाला, जर स्वीट कॉर्न नाही घातले तरीसुद्धा हे स्नॅक्स चांगले होतात. स्वीट कॉर्न घातल्यानंतर याला मोठ्या गॅसवरच परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला एक चमचा हळद, दोन चमचे लाल तिखट पावडर आणि यानंतर तीन चमचे रवा घालून घ्यायचा आहे. रव्यामुळे स्नॅक्स हे छान क्रिस्पी होतात. रवा घातल्यानंतर याला मिक्स करून घेऊ आणि त्यानंतर यामध्ये तीन चमचे तांदळाचे पीठ घालून घेऊ. तांदळाच्या पिठामुळे पण छान क्रिस्पी होतं आणि जे काही पाणी असतील असेल ते पाणी शोषून घेतं. आणि आता यामध्ये आपल्याला असे भिजून घेतलेले पोहे घालायचे आहे. बघा, या पोह्याला अजिबात पाणी नाही, पोह्याला पाणी पण राहायला नको. अगदी धुवून घेतले आणि तसेच ते पोहे चाळणीवर ठेवून ते वापरलेले आहे. आता गॅसची पावर मोठी करून हे सर्व मिश्रण आपण एकसारखे मिक्स करून घेऊ. यानंतर उकळून घेतलेले बटाटे जे बारीक करून घेतले होते ते बटाटे घालू आणि छान व्यवस्थित असं कटलेटचे मिश्रण हे मिक्स करून घेऊ. कटलेटमधील भाज्यांना मोठ्या गॅसवरच आपण परतून घेतलेलं आहे, त्यामुळे त्या पूर्णपणे शिजलेल्या नाही. आणि आता यामध्ये आपण बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर भरपूर घालायची. कोथिंबीर घालून घेऊन व्यवस्थित छान मिक्स करून घेऊ. या मसाल्याला आता आपल्याला जास्त काही शिजवायचं नाही आहे. सगळं मिक्स व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर बाजूला उचलून ठेवू आणि थंड झाल्यानंतर याला हाताने व्यवस्थित आणखी छान एकसारखे मिक्स करून घेऊ. बघा, किती छान असा कोरडा कटलेटचा मसाला तयार झालेला आहे. आता आपण याला कटलेटचा आकार देऊन घेऊ. एक तर लांब कटलेट किंवा हे गोल आकाराचे कटलेट. तर मी हे असे लांब कटलेट तयार करून घेते. आधी हे पूर्ण असे कटलेट तयार करून घेते. असे लांब पूर्ण कटलेट तयार करून घेत आहे आणि त्यानंतर याला डीप फ्राय करून घेत आहे. जर तुम्हाला डीप फ्राय नसेल करायचे तर तुम्ही शॅलो फ्रायसुद्धा करू शकता. या मैद्याच्या बॅटरमध्ये घालून त्यानंतर याला ब्रेड क्रम्समध्ये घोळून मग याला छान डीप फ्राय करायचं. ब्रेड क्रम्सऐवजी बारीक शेवाळ्या असतात त्या पण तुम्ही वापरू शकता. ब्रेड क्रम्समध्ये व्यवस्थित घोळून घ्यायचं आणि त्यानंतर याला डीप फ्राय करायचं.
असे आपण इथे यामध्ये चार ते पाच स्नॅक्स घालून एक पहिली बॅच तळून घेऊ. याला लगेचच पलटवायचं नाही, तर खालचे मिडियम आचेवर तळून घ्यायचं. याला अगदी थोडंसं होऊ द्यायचं आणि हलक्या हाताने अशा चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित छान पलटून घ्यायचं, नाहीतर जो काही वरचा ब्रेड क्रम्स लागलेला आहे तो निघून जातो. आधी खालच्या बाजूला थोडं व्यवस्थित होऊ द्यायचे आणि मग नंतर याला पलटवायचं. असे एक दोन दोन तीन वेळा पलटवले तरीसुद्धा हा कटलेट थोडा लाईट ब्राऊन कलर येईपर्यंत याला डीप फ्राय करून घ्यायचं आणि त्यानंतर आपल्याला बाहेर काढल्यानंतर त्याचा कलर थोडा डार्क होतो. बघा, हे असे लाईट ब्राऊन कलर झालेला आहे, म्हणजे आपले कटलेट तयार झालेले आहे. याला आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ, कारण आतमधलं हे बॅटर जे आहे ते पूर्णपणे व्यवस्थित शिजलेलं होतं, त्यामुळे याला असं काही जास्त अगदी खूपच डार्क कलर करण्याची आवश्यकता नाही. बाहेरून क्रिस्पी आणि आतून नरम असे आपले कटलेट तयार झालेले आहे. बघा, मी तुम्हाला फोडून दाखवत आहे. बघा, आतमधलं बॅटर हे किती छान असं सुंदर चवीलासुद्धा छान झालेलं आहे. मिक्स व्हेजिटेबल पोह्याचे कटलेट हे टोमॅटो सॉससोबत सर्व करायचे. पोहे, मिक्स व्हेजिटेबल आणि मसाल्यांनी तयार झालेले हे कुरकुरीत कटलेट प्रत्येकाला खूप आवडतील. मुलांच्या डब्यासाठी, पार्टीसाठी ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया अशाच नवीन चविष्ट, सोप्या आणि झटपट रेसिपीमध्ये.